सलमान खान आणि बॉडीगार्ड विरोधात तक्रार दाखल झाली आहे मुंबईच्या डी एन नगर पोलीस स्टेशनमध्ये. कारण काय तर सलमान खान डी एन नगर परिसरामध्ये सायकलिंग करत होता आणि त्याचा एक व्यक्ती एका व्यक्तीने त्याचा व्हिडिओ शूट केला. ही व्यक्ती वीस मिनिटांपासून सलमानचा व्हिडिओ शूट करत होता आणि याच रागातून सलमाननं त्याच्या हातातून जबरदस्तीनं त्याचा फोन खेचून घेतला आणि त्याच्या बॉडीगार्डनं त्या व्यक्तीला मारहाण केली.
मराठी मत फाड़ तू बाजू में गाड़ी।
बुधवारी म्हणजे काल डी एन नगर परिसरामध्ये ही घटना घडली. याच व्यक्तीनं आता सलमान आणि त्याच्या बॉडीगार्ड विरोधात तक्रार दाखल केली आहे. गाडीमध्ये बसलेली व्यक्ती
भैया वो प्रेस सर और वो उसने कैसा हाथ लगाया देखो.
हा रस्त्यावरती सलमान सायकलिंग करत असतानाचा व्हिडिओ शूट करत होती
वो अभी रिकॉर्डिंग नहीं कर रहा हूँ मैं, उसने कैसा हाथ लगाया देखो आप. तू हाथ कैसा लगाया? तू बाजू गाड़ी बाजू में लगा तू,
आणि याचाच राग सलमान आणि त्याच्या बॉडीगार्डना आला आणि त्यानंतर
गाड़ी बाजू में लगा तू, तू हाथ ए मराठी मत फाड़ तू बाजू में गाड़ी.
बॉडीगार्डनं या व्यक्तीला मारहाण केली. सर्वात प्रथम tv nine मराठीवरती ही दृश्य डी एन नगर या परिसरामध्ये सलमान खान सायकलिंग करत होता आणि याचा व्हिडिओ एका व्यक्तीने आपल्या गाडीमधून शूट केला.
भैया वो प्रेस सर और वो उसने कैसा हाथ लगाया देखो.
कालची घटना डी एन नगर परिसरामध्ये आणि हा व्हिडिओ शूट करत जवळपास वीस मिनिटं ही व्यक्ती शूटिंग करत होती आपल्या मोबाईलवरती सलमानचं आणि त्यामुळेच सलमानला राग आला, त्याच्या बॉडीगार्डनी त्याला मारहाण केली आणि त्या व्यक्तीनं सलमान आणि त्याच्या बॉडीगार्डची तक्रार दाखल केली आहे पोलिसात.
वो अभी रिकॉर्डिंग नहीं कर रहा हूँ मैं, उसने कैसा हाथ लगाया देखो आप. तू हाथ कैसा लगाया? तू बाजू गाड़ी बाजू में लगा तू, पहले गाड़ी बाजू में लगा तू, पहले गाड़ी बाजू में लगा तू, तू हाथ ए मराठी मत फाड़ तू बाजू में गाड़ी
या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. ब्रिजवान जयस्वार आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. ब्रिजवान, हा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलाय आणि पहिल्यांदाच आपण tv nine मराठीवरती पाहतोय आणि त्याच्यामध्ये सलमान रस्त्यावरती सायकलिंग करतोय, एक व्यक्ती शूटिंग करते. कोण आहे ही व्यक्ती आणि काय सगळा प्रकार?
लगा तू, पहले गाड़ी बाजू में लगा तू, तू हाथ ए मराठी मत फाड़ तू बाजू में गाड़ी.
सलमान खान सुद्धा या व्यक्तीला काहीतरी बोलताना दिसतोय की व्हिडिओ का काढला जातोय म्हणून.
भैया वो तू हाथ कैसा लगाया? तू बाजू गाड़ी बाजू में लगा तू, पहले गाड़ी बाजू में लगा तू, पहले गाड़ी बाजू में लगा तू, तू हाथ ए मराठी मत फाड़ तू बाजू में गाड़ी.
सलमान सुद्धा त्या व्यक्तीला अडवताना दिसतोय आणि तरी सुद्धा वीस मिनिटं तब्बल व्हिडिओ काढला गेला आणि त्यामुळे सलमान भडकला.
सर और वो उसने कैसा हाथ लगाया देखो.
या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत.
वो अभी रिकॉर्डिंग नहीं कर रहा हूँ मैं, उसने कैसा हाथ लगाया देखो आप.
ब्रिजवान जयस्वार आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती.
तू हाथ कैसा लगाया? तू बाजू गाड़ी बाजू में लगा तू,
ब्रिजवान, हा व्हिडिओ सर्वात प्रथम tv nine वरती आपण पाहतोय आणि त्यामध्ये सलमान सुद्धा सांगतोय, त्याचे बॉडीगार्ड सांगतायत, तरी सुद्धा व्हिडिओ घेणं चालू होतं.
तू हाथ ए मराठी मत फाड़ तू बाजू में गाड़ी
काय प्रकार?
खरं तर डी एन नगरमध्ये काल संध्याकाळच्या वेळेवरती हे सलमान खान सायकल चालवत होता आणि त्या अनुषंगाने चुकता म्हणून ते अशोक पांडे नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्याचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. काही काळ त्यांनी बनवला, मात्र जास्त काळ झाल्यानंतर सलमानच्या बॉडीगार्डाने त्यांनी विरोध केला की व्हिडिओ करू नका, पण त्यांनी व्हिडिओ करण्यास बंद केला नाही म्हणून त्याला राग आला सलमान आणि त्याची बॉडीगार्ड शिवीगाळ झाली आहे, मारहाण झाली आहे आणि ह्या संपूर्ण प्रकरणाची तपास जी आहे ते पोलीस करत आहे. असे.
बिलकुल ब्रिजवान, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा ऐकूयात की नेमकं यामध्ये काय घडलं होतं, या व्हिडिओमध्ये सगळं शूट झालंय.
गाडी बाजू में लगा तू. पहले गाड़ी बाजू में लगा तू. पहले गाड़ी बाजू में लगा तू.
फोटो व्हिडिओ काढू नको.
तू हात ए मराठी मत फाड तू बाजू में गाड़ी तू.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.